हृदयविकार होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे आणि ज्यावेळी हार्ट अटॅक येतो त्याच्या आधी काही सिम्प्टम्स मिळतात का त्याचे?
ओके. हृदयरोगा विकार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी? बघा, हृदयविकार जो आहे ना, ही देवाने घेतलेली परीक्षा आहे. सो तुम्ही परीक्षेत पास होणार की नाही हे आपण आधी जो अभ्यास केला त्याच्यावर डिपेंड असतो. ओके. सो if तुमची लाईफस्टाईल खरंच छान आहे, तुम्ही व्यायाम केला आहे, व्यवस्थित स्वतःचं वजन मेंटेन केलेलं आहे, खाणं व्यवस्थित आहे, स्ट्रेस मॅनेज केलेला आहे, देवाने तुमची परीक्षा जरी घेतली, म्हणजे हार्ट अटॅक जरी आला, तरीही तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकता. ओके. जर तुम्ही अभ्यासच नाही केलाय, तर देव जेव्हा परीक्षा घेणार तेव्हा आपल्याला पेपर कठीण जातो. त्यामुळे व्यायाम, आहार, आपलं वेट मॅनेजमेंट हे सगळं फक्त व्यवस्थित ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही येत. आपलं हृदय सगळ्यात चांगला फ्रेंड आहे आपला. आपण झोपतो पण तो झोपत नाही. तो आपण झोपल्यावरती सुद्धा तो आपल्यासाठी काम करत असतो. त्यामुळे आपला फ्रेंड आहे, त्याची आपण फक्त छान काळजी घेतली पाहिजे. नवीन कार घेतली एखादी BMW, तो माणूस कसं खूप खूप मनापासून काळजी घेतो.
काळजी घेतो.
रोज त्याला क्लीन करेल, पुसेल, त्यात इंजिन ऑइल मॅनेज सगळं करेल. पण जर आपण आपल्या शरीराला विचार केला तर आपलं शरीर तर करोडोतलं आहे. तर ह्याची आपण किती काळजी घेतली पाहिजे, तर आपण काय खाल्लं पाहिजे याचा फार विचार केला पाहिजे.
बरोबर. आणि हार्ट अटॅक येतो त्यावेळी नेमकं काय होतं आणि कोणाला समजा आला तर काय केलं पाहिजे सभोवताली जे लोकं असतात त्यांनी?
ओके. हृदयरोगचा झटका किंवा आपण म्हणू heart attack.
Heart attack.
Attack आल्यानंतर मी सांगेल की त्या रुग्णाला पहिलं लक्षण असतं ते म्हणजे छातीमध्ये दुखणं. छातीचा जो पिंजरा आहे याच्यामध्ये त्याला कुठेही पेन होऊ शकतं, राईटला, लेफ्टला, डॉमिनेंटली प्लस लेफ्ट साईडला आपल्याला पेन होत असतं. हे पेन शोल्डरमध्ये, एल्बोमध्ये, रिस्टमध्ये या साईडला सुद्धा रेडिएट होत असतं. जसं छातीत पुढून जसं जसं पाठीमध्ये सुद्धा दुखतं. अशा पेशंटला घाम येतो, उलटी येते. कधी कधी यांना पोटामध्ये गॅस्ट्रिक इम्बॅलन्स होऊन त्यांना जुलाबसुद्धा होतात. सो हे बेसिक सिम्प्टम्स आहेत की याच्या हृदयाचा रक्तपुरवठा कमी होतोय आणि याला आता हार्ट अटॅक येत आहे. त्या पेशंटने कुठेही वेळ न घालवता पटकन हॉस्पिटलपर्यंत पोचणं हेच प्रायमरी असते. समजा एखाद्याला खूप क्रॉनिक हार्ट अटॅक येऊन तो कोसळला, कोसळल्यावरती मग इथे काय, इथे आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनी त्या पेशंटला सगळ्यात पहिल्यांदा CPR हे करणं गरजेचं आहे, ज्याला आपण छातीवरती दाबणं असं म्हणतो. 100 टाइम चेस्टवरती चेस्ट कॉम्प्रेशन करणं, ऑक्सिजन देणं आणि पॅरलल सपोर्ट सिस्टमसाठी दुसऱ्या एका व्यक्तीने ॲम्ब्युलन्सला फोन करून बोलवणं. सो ही एक basic emergency primary line treatment आहे CPR.
ओके. जसं तुम्ही म्हणालात की सकाळी चाललं पाहिजे, तर हे वॉक असेल किंवा रनिंग असेल, हे कार्डिओ ॲक्टिव्हिटी किती महत्त्वाची आहे?
ओके. वॉक मी सांगेल की जो वॉक आहे हा ब्रिस्क वॉक असणं गरजेचं आहे. ओके. आता याला आपण 30 मिनिटं वॉकला आपण 3 सेक्शनमध्ये डिवाईड करतो. पहिले 10 मिनिटं आपण आपण म्हणतो ना की पहिल्या गिअरमध्ये गाडी असते, मग दुसऱ्या गिअरमध्ये जाते. तसं फर्स्ट 10 मिनिट्स आपला जो वॉक आहे हा आपण हळूहळू रुटीन नॉर्मल वॉक करत असतो. मधले 10 मिनिट जे आहेत थोडंसं आपण त्याला फास्टमध्ये वॉक करायला लावणं अपेक्षित असतं, की त्याने त्याच्या हृदयाला थोडासा स्ट्रेस देणं गरजेचं आहे. पुढचे 10 मिनिटं थोडं ब्रिस्क वॉक झाला की पुन्हा त्याने स्पीड थोडा कमी करून शेवटच्या 10 मिनिटामध्ये पॅकअप करून घेणं. सो हा जो वॉक आहे हा आपल्या हृदयाची कार्यक्षमता सुद्धा चेक करतो. आपण याला कार्डिओ किंवा कार्डियाक एक्सरसाइज असं म्हणू शकतो.